नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, बार्टी असेल, आर्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, ह्या ज्या संस्था आहे ह्या त्या त्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण हे मोफत घेऊन येत असतं आणि त्याच्या बदल्यामध्ये जे काही प्रशिक्षण आहे ते त्या त्या इन्स्टिट्यूटला होत असतं. आर्टी म्हणजेच Annabhau Sathe research and training institute यांच्यामार्फत जे काही स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण दिले जाणार आहे यासंबंधी अपडेट आलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी विकल्प निवडायची लिंक आहे ती लिंक आता ओपन झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कुठलीही संस्था निवडताना खूप योग्य प्रकारे तुम्हाला कसं मार्गदर्शन मिळेल, कारण आपला एम जे असलं पाहिजे ते म्हणजे पोस्ट असली पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा म्हणजेच MPSC MES महाराष्ट्रातील अग्रगण्य आणि नामांकित नाव म्हणजेच infinity academy. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, आर्टी या संस्थेमार्फत विकल्प तुम्हाला निवडायचे आहेत आणि त्याच्याबद्दलची माहिती या छोट्याशा सेशनमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी पहिल्यांदा हे चॅनल सबस्क्राईब करा, कारण इथे आपण महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा आणि सरळ सेवा परीक्षा याबद्दलची माहिती आणि अपडेट नोटिफिकेशन हे देत असतो, त्याच्यामुळे हे चॅनल खूप महत्त्वाचं आहे. घंटी आहे ती पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला वेळेत अपडेट मिळत राहतील. ओके, तर मी जसं सांगितलं, संस्था निवड विकल्प लिंक आता सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, Annabhau Sathe research training institute. Okay, Maharashtra अभियांत्रिकी सेवेसाठी इन्फिनिटी अकॅडमीच का, याचं उत्तर तुम्हाला या सेशनच्या शेवटपर्यंत मिळेल. तुम्ही इलेक्ट्रिकल असाल, मेकॅनिकलचे विद्यार्थी असाल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असाल तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला प्रिफरन्स भरायचा आहे. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ज्या काही पर्टिक्युलर वेबसाईट आहे किंवा लिंक आहे त्या व्यवस्थित तुम्ही लिंक प्रॉपर ऑथेंटिक सर्च करूनच हे सगळे विकल्प जे आहे किंवा सगळी प्रोसेस आहे ती तुम्हाला कंप्लीट करायची आहे. याच्यामध्ये काय काळजी घ्यायची, महत्त्वाच्या तारखा काय आहेत हे जाणून घ्या. जसं मी आत्ताच सांगितलं की लिंक जी आहे ती ऑथेंटिक असली पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं, आणि त्या ऑथेंटिक लिंकनुसार म्हणजे त्यांच्या वेबसाईटवरनं जी लिंक दिलेली आहे त्या लिंकनुसारच तुम्ही सगळी माहिती ही भरली पाहिजे. ओके, आता लॉग इन साठी सगळ्यात महत्त्वाचं आहे जे काही बदल आहेत बाकीच्या संस्था आणि याच्यामध्ये, तर आपल्याला माहिती आहे की एक ID आपल्याकडे आहे, पासवर्ड आहे, पण ID पासवर्डमध्ये यूज करून लॉग इन न करता इथे आपल्याला आधार आणि OTP based हे पोर्टलवरती लॉग इन करायचं आहे. आता संस्था निवडीचे प्रकल्प संस्था निवडीचे जे विकल्प आहेत ते तुमच्या समोर असणार आहेत. ओके, बाकीच्या संस्थेमध्ये जसे 5 विकल्प तुम्हाला निवडता येतात तसं आर्टी मध्ये त्यांनी एक विकल्प तुम्हाला निवडायचा आहे आणि तो कन्फर्मेशन करताना सुद्धा सगळी प्रोसेस फॉलो करायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला काहीही तांत्रिक अडचण आली तर ऑफिशियल नंबर आणि ऑथेंटिक वेबसाईट याचाच सहारा घ्या.
ओके, जेणेकरून तुमची कुठलीही ज्याला म्हणतो आता एखादी सिंपलची एखादी त्रुटी आहे किंवा अडचण आहे किंवा चूक आहे ती महागात पडणार नाही. ओके, तर ही सगळी काळजी तुम्ही नक्कीच घ्याल. विद्यार्थी मित्रांनो, आर्टी प्रिफरन्स लिंक जी आहे ती आता ओपन झालेली आहे. पर्टिक्युलर त्याच्यावरती काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे ते पोर्टल ओपन होत नव्हतं, पण आता ते झालेलं आहे आणि साधारणतः 26 तारखेपर्यंत आपल्याला आपला विकल्प द्यायचा आहे. घाईही करू नका आणि एकदम शेवटच्या दिवसावरती पण जाऊ नका. बऱ्याचदा काही तांत्रिक अडचणी आल्या तर आपल्याला फॉर्म कंप्लीट करायला किंवा विकल्प निवडायला अडचणी येऊ शकतात, अशा वेळेस काळजी घ्यायची आहे. ओके, इन्फिनिटी अकॅडमीच का MPSC MES साठी जाणून घ्या विद्यार्थी मित्रांनो. 2016 पासनं एक अग्रगण्य आणि सिलेक्शन देणारी इन्स्टिट्यूट म्हणून आपलं नाव आहे, ब्रँड नाव आहे. तुम्ही यूट्यूब वगैरे बघितलेलं असेल, नंबर 1 अकॅडमी इन्फ्रास्ट्रक्चर. तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही स्वतः पहिले व्हिजिट करा, तुमची स्वतःची खात्री करा, कारण तुम्हाला तो कोर्स करायचा आहे. ओके, सुसज्ज प्रशस्त क्लासरूम्स आपल्या. ओके, त्याच्या व्यतिरिक्त प्रिलिम असेल, मेन्स एक्झामिनेशन असेल आणि मॉक इंटरव्ह्यू किंवा इंटरव्ह्यू तुमची मुलाखत असेल, या सगळ्या टप्प्यावरती योग्य आणि दिशादर्शक मार्गदर्शन हे आपल्या इन्फिनिटीद्वारे नेहमीच दिल्या जातं. विद्यार्थी मित्रांनो, प्रशस्त आणि सुसज्ज ऑडिओ व्हिज्युअल्स असणाऱ्या सगळ्या ज्या क्लासरूम्स आहेत अवेलेबल आहेत. पुणे असेल आपलं, नाशिक असेल किंवा नागपूर असेल, MPSC MES हे जे आपलं प्रशिक्षण होणार आहे हे पुणे येथल्या लोकेशनला होणार आहे. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, मुलाखतीसाठी एक परफेक्ट मार्गदर्शनचा प्लॅटफॉर्म म्हणजेच infinity academy. प्रत्येक विद्यार्थ्यांची काळजी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की स्पर्धा परीक्षा देणारा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करंट अफेअरचं खूप गरजेचं असतं. तर प्रत्येक कार्यक्रम आपण इथे साजरा करतो. इन्फिनिटी अकॅडमीतर्फे विविध कार्यक्रम राबवले जातात. मग हे अण्णाभाऊ साठे यांची जयंती असो, शाहू महाराजांची जयंती असो, बिरसा मुंडा यांची जयंती असो किंवा बाकीचे कुठलेही सांस्कृतिक प्रोग्राम असो, ह्या सगळे कार्यक्रम सुद्धा आपण घेतो. आणि नुसते कार्यक्रम घेत नाही तर त्या कार्यक्रमामध्ये करंट अफेअरशी रिलेटेड आपण विद्यार्थ्याला मार्गदर्शन पण करतो आणि विविध गेस्ट जे आहेत ते गेस्ट सुद्धा आपण इथे मार्गदर्शनवरती पाचारण करतो त्यांना आणि ते मार्गदर्शन करतात. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी टेस्ट सिरीज आहे ही पण लक्षात घ्या, हे सुद्धा एक अभ्यासक्रमातला तुमचा भाग आहे आणि खूप महत्वाचा आहे. परफेक्ट डिझाईन झालेल्या, परीक्षाभिमुख असणाऱ्या आणि तंतोतंत ज्याला म्हणतो आपण व्हॅल्युएशन झालेल्या आणि त्याचं मॉडरेशन झालेल्या टेस्ट म्हणजेच इन्फिनिटी अकॅडमीच्या टेस्ट. आपल्याला माहिती आहे आता डिस्क्रिप्टिव्ह झालेला आहे पॅटर्न, त्याच्यामुळे ही सगळी काळजी आणि पूर्व परीक्षेसाठी जे काही आपले ऑप्शनल टाईपचे OMR शीटवरचे पेपर्स आहेत ते सुद्धा या पद्धतीने आपण काय करतो, विद्यार्थ्यांच्या क्लास टेस्ट ज्या आहेत त्या अरेंज करतो आणि विद्यार्थी क्लास टेस्ट देतात. जसं मी आत्ताच सांगितलं, मार्गदर्शनपर आपण सेमिनार सुद्धा अवेलेबल करून देतो विद्यार्थी मित्रांना. आणि नुसते विविध कार्यक्रम नाही तर या सेमिनारमधनं सुद्धा विद्यार्थ्यांना, कारण जे विद्यार्थी सिलेक्ट झालेत आपले, मग ते बार्टीचे असेल, सारथीचे असेल किंवा आपल्या रेग्युलर बॅचेसचे असतील, या विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन, त्यांचे सेमिनार, त्यांनी काय वेगळं केलं, या सगळ्यांचे जे काही स्पेशल सेमिनार आहे हे सेशन सुद्धा आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. आणि आपण असे विविध वक्ते जे आहे, एक्सपर्टीज आहेत, सिलेक्टेड कॅन्डिडेट्स आहेत, अधिकारी वर्ग आहे, यांचे सेमिनार सुद्धा याच्यामध्ये आपण घेतो. ओके, त्यानंतर तिसरा आणि महत्वाचा पार्ट म्हणजे ते अभ्यास साहित्य. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे mpsc mes साठी प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यू असे तीन टप्पे आहेत. प्रिलिम्समध्ये परत तुमचं जनरल स्टडीज आणि CSAT comprehension आहे, मुख्यमध्ये पेपर 1 पेपर 2 आहे आणि मुलाखत आहे. मेन्स एक्झाम सुद्धा तुमच्या ब्रँचनुसार वेगवेगळी होते. इलेक्ट्रिकलचे विद्यार्थी वेगळे आहेत, मेकॅनिकलचे वेगळे विद्यार्थी आहेत, सिव्हिल इंजिनिअरिंगचे वेगळे विद्यार्थी आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रीचे जे पेपर्स आहेत याच्यामध्ये पेपर 1 तुमचा GSचा, पेपर 2 तुमचा CSATचा, हे स्टडी मटेरियल तुम्हाला मिळणार आहे याच्यामध्ये. तसंच तुम्ही इलेक्ट्रिकलचे असाल, मेकॅनिकलचे असाल किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगचे असाल तर ते मेन्स डिस्क्रिप्टिव्हच्या हिशोबाने आपल्या नोट्स, कॉम्प्रिहेन्सिव्ह नोट्स तुम्हाला अभ्यास साहित्य म्हणून याच्यामध्येच मिळणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाची आणि युनिक आपलं जे प्रॉडक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही मेकॅनिकल असाल, इलेक्ट्रिकल असाल किंवा सिव्हिल असाल तर फॉर्म्युला शीट हे सुद्धा तुम्हाला अभ्यास साहित्यामध्ये मिळणार आहे. तुमची जी ब्रँच असेल त्या ब्रँचच्या अभ्यास साहित्यामध्ये तुम्हाला त्या ब्रँचशी निगडीत जे इलेक्ट्रिकल असेल, मेकॅनिकल, सिव्हिल याचे फॉर्म्युला शीट्स तुम्हाला मिळतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे दर्जेदार स्टडी मटेरियल आहे, परीक्षाभिमुख स्टडी मटेरियल आहे, सिलेक्शन वरती फोकस करून तयार केलेलं स्टडी मटेरियल आहे. ओके, कंटेंट डेव्हलपरची टीम आहे आपली आणि त्याच्यामध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट होतात, कारण त्या अनुषंगाने आपण हे तयार केलेलं आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल, नसेल केलं तर आत्ता करून टाका. विद्यार्थी मित्रांनो, 2,20,000 सबस्क्रायबर असलेलं इंजिनिअरिंग मधलं हे चॅनल आहे आणि तुम्हाला माहिती आहे अपडेट वगैरे आम्ही तुम्हाला घेऊन येत असतो. तर नक्कीच गिरीश सर यांच्या मार्गदर्शनाखाली इन्फिनिटी अकॅडमीमध्ये खूप सारे विद्यार्थी हे सिलेक्ट झालेले आहेत. हे नुसतं ओरली नाही तर विद्यार्थी मित्रांनो, हे विद्यार्थी बघा, हे आपल्या पर्टिक्युलर जे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण आहे त्याच्यामधलेच विद्यार्थी आहे. ऋषिकेश असेल, मोहिनी मॅडम असतील, तर हे जे सिलेक्शन्स आहेत ज्यांना सारथी संस्थेने सुद्धा गौरवित केलं, तर विद्यार्थी मित्रांनो हे जे आहे हे आपले MESच्या बॅचचे विद्यार्थी आहेत. तसंच बॅचमधलेच विद्यार्थी जे वेगवेगळ्या विभागामध्ये या सेशनच्या आणि या मोफत प्रशिक्षणाच्या आधारावरती लागलेत, असे कितीतरी विद्यार्थी आहेत विद्यार्थी मित्रांनो जे आपले सिलेक्ट झालेले आहेत. परफेक्ट टीमवर्क, परफेक्ट नियोजन, शेड्युलिंग आणि एक्झिक्युशन इन्फिनिटी नंबर 1च आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे आर्टी म्हणजेच Annabhau Sathe Research and Training Institute यांचा विकल्प निवडण्यासाठी, संस्था विकल्प निवडण्याची लिंक सुरू झालेली आहे. स्वतः व्हिजिट करा, खात्री करून घ्या आणि त्यानंतर 1 नंबरची पसंती इन्फिनिटी अकॅडमीलाच द्या. अधिक माहितीसाठी 7887811411, मी इथे लिहितो बघा, 7887811411 किंवा तुमच्या पर्टिक्युलर लॉग इनमध्ये पोर्टलवर दिसणाऱ्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, संपूर्ण माहिती घेऊ शकता आणि इन्फिनिटी अकॅडमीलाच पसंती द्या. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे इन्फॉर्मेटिव्ह सेशन आहे. तुमचे जे विद्यार्थी मित्र बार्टीला असतील किंवा TRTIला असतील किंवा इवन दो आर्टीला असतील, अशा गरजू विद्यार्थ्यापर्यंत ही लिंक नक्की शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.